जय हिंद मित्रांनो, मी गोपाल भानुशाली. आज एक नवीन विषय परत मी आलो आहे राज्य उत्पादन शुल्क ठाणे या ठिकाणी. मुख्य बाब म्हणजे विषय मित्रांनो असा होता आजच्या की आपल्याला तर माहिती आहे, आपण नवीन नवीन स्कॅम आपण ओपन करत असतो. तर आजच्या हे एक्साईज डिपार्टमेंटच्या याविषयी मी काय बोलणार आहे. राज्य उत्पादन शुल्क ठाणे अधीक्षक ठाणे निलेश सांगडे साहेब आहे, यांच्या कार्यक्षेत्रातील कल्याण विभागातील on the rock bar and restaurant याच्या FL 3 क्रमांक आहे 2624, त्याचे मालक आहे प्रदीप विसुमल किसनानी. यांच्यामार्फत एक नवीन स्कॅम आहे. सदर ठिकाणी शासनाची एक्साईज ड्युटी आणि वेट चोरीला जात आहे, महसूल बुडवला जात आहे. या विषयामध्ये मी जागृती आणणार आहे. मुद्दा क्रमांक 1 आहे असा, सदर बारधारकाने बार अँड रेस्टॉरंटचे वाईन शॉप बनवलेले आहे. एक बार अँड रेस्टॉरंट असतो, त्याच्यासाठी वाईन शॉपमध्ये कन्वर्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये वाईन शॉपवाल्याकडनं माल घेऊन 7.5% डिस्काउंटमध्ये दरामध्ये घेऊन स्वतःचे बार आणि वाईन शॉपमध्ये रेटमध्ये ते विकत आहे. हे मुद्दा गंभीरताने आहे, कारण याच्याने शासनाचा महसूल आपला बुडतो, हे एक आपल्या निदर्शनात मी आणतोय. सेकंड मुद्दा असा आहे मित्रांनो, जर सदर बारधारक ट्रेड करून अगर माल घेत आहे तर माल खरेदी करताना जे 20% एक्साईज ड्युटी असते आणि 10% जे वेट भरणा करावा लागतो, तरी त्या ठिकाणी वेट आणि एक्साईज हे चोरीला जात आहे. यामध्ये सर्वात जास्त सहकार्य करत आहे कल्याण विभाग. कल्याण विभाग म्हणजे कल्याण विभागाचे निरीक्षक जे वरिष्ठ निरीक्षक जे संजय भोसले साहेब आहे ते पण हे स्कॅममध्ये सामील आहे. मी असं हक्काने सांगू शकणार, कारण या संबंधित मी अनेको तक्रार संबंधित विभागामध्ये मी दिलेली आहे. तिसरा विषय मित्रांनो असा आहे, आजच्या परिस्थितीनुसार एक वाईन शॉपचा परवाना घेण्यासाठी 8 ते 9 करोड रुपये लागतात आहे आणि त्यामध्ये मग हे स्कॅममध्ये अंदाजे 20 ते 25 लाख रुपये खर्च करून FLT परवाना घेतात. FLT परवाना घेऊन सदर बारला वाईन शॉप बनवला जात आहे आणि रात्री 1:30 वाजेपर्यंत ते सुरू ठेवण्यात येत आहे. त्यामध्ये पण रात्री 1:30 वाजेपर्यंत बार सुरूच राहणार आहे. हा एक नवीन स्कॅम प्रदीप किसनानी यांनी आणलेली आहे. चौथा मुद्दा असा आहे, कुठल्याही बार धारकाकडे तपासणी केली असता त्यांच्याकडे 10%पर्यंत एक वाईन शॉपचा माल भेटू शकतो. मात्र सदर ऑन the rock बारमध्ये 90% वाईन शॉपचा माल असतो आणि यासाठी कधीही क्रॉस रेडमध्ये हे अधिकारी यांच्या हातात येणे, पण वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले हे भरारी पथक अधिकारी दिगंबर शेवाळे साहेब हे नेहमी याला अभयदान देत असतात. त्यामुळे सदर हॉटेल आजपर्यंत सील करण्यात आला नाही. पुण्यामध्ये जे केस झाला होता त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये टोटल 18 FL3 बारवरती कारवाई करण्यात आली. आपले जिल्हाधिकारी अशोक शिंगारे साहेब यांनी स्वतः आदेश दिलेले आणि ते सीलबंद करण्यात आले होते. नंतर ते पुढच्या प्रोसिजरनंतर आता ते परत सुरू करण्यात आले, पण या वस्तू दाखवल्यानंतर आजपर्यंत याला एकदा पण सील करण्यात आला नाही. मग याला अभयदान कोणाच्या? तर वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले साहेबांच्या. सदर यांचे कल्याण आणि विषय म्हणजे हे प्रदीप किसनानी जे आहे यांच्या सदर एक बार नाही आहे, यांचे टोटल 3 आहे. On the rock, Raunak city येत आहे आणि एक योगीधाममध्ये, असे टोटल 3 FL3 बार आहे आणि सर्व ठिकाणी तेच प्रकार इथे चालू असतो त्यांच्या. आता हे मद्यपान येते कुठून? तर ह्याची शहानिशा केली असता सदर की त्या ठिकाणी के के वाईन शॉप आहे, त्याच्याकडनं हे माल खरेदी करतात, कधी दुसऱ्याकडनं करत असेल, पण के के मेन मुख्यत्वे के के वाईन शॉपकडनं यांना माल पुरवठा केला जात असतो, ते पण डिस्काउंटमध्ये 7.5%. आणि ते पण ते घेऊन सदर बारमध्ये तेच प्रिंटीच भाव विकणार, ते माल विकत असतात. आणि मेन आणखीन एक स्कॅममध्ये असं आहे की कल्याणमध्ये ज्या ज्या ठिकाणी वाईन शॉप आहे त्याच्याजवळच असं नवीन एक FL3 परवाना रजिस्टर करून त्या ठिकाणी ते बार उघडला जातो आणि समोर ते स्कॅम तिकडे चालू केला जात असतो. सहावा मुद्दा असा आहे, ज्यावेळी FL3 परवाना मंजूर होतो त्यामध्ये त्यांना एक नियम दिलेला आहे की सदर बांधकामामध्ये कुठलीही जातीची फेरबदल करता येत नाही. तर यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकाने यांनी पण यामध्ये दखल घ्यायला पाहिजे, कारण त्यामध्ये ब्लू प्रिंटमध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. यासाठी देखील आजपर्यंत मी जिल्हाधिकारी साहेब जे आपले आहे अशोक शिंगारे साहेब यांना सदर हॉटेलच्या परवाना रद्द करण्यात यावी आणि त्यांनी दिलेली अटीशर्ती त्यांनी जे मोडलेले आहे त्यासाठी त्याच्या परवाना रद्द करण्यासाठी मी अनेको पत्र दिलेले आहे. सातवा मुद्दा असा आहे साहेब, कल्याण येथे सदर बारधारकांचे असोसिएशन आहे, तर सदर बार मालकावर खूप त्यांचे पण नाराजगी आहे. यासाठी बार असोसिएशनवाले त्याचप्रमाणे अनेक बारवाले सदर वरिष्ठ निरीक्षक यांना तक्रारी करत असतात, पण यामध्ये आपण काय बोलू शकतो, त्यांची पण तक्रार दखल घेतली जात नाही. आठवा मुद्दा असा आहे, सदर on the rock bar and रेस्टॉरंटचे मालक प्रदीप किसनानी शासनाच्या मोठ्या प्रमाणे महसूल चोरी करत आहे आणि त्यावर छत्रछाया आहे ती वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले यांची. तरी आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की हे वरिष्ठ निरीक्षक संजय भोसले साहेब यांची चौकशी लावायला पाहिजे आणि स्वतः हे विषय गांभीर्यतेने घेतली पाहिजे आणि त्याची पूर्ण जोपर्यंत डिटेल येत नाही तोपर्यंत सदर हे FL 3 on the rock bar and restaurant आहे आणि इतर त्यांना सीलबंद केला पाहिजे, असं माझी आयुक्त सूर्यवंशी साहेबाशी माझी विनंती आहे.